नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश घाडी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Malvani AMIT YouTube चॅनलवरती पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेले 2 दिवस पाऊस मॉप लागता, आत्ता पण चालू आहे. हे बघा, पाऊस लागता, त्यामधला भाळा खदूळ पाणी इला असात, म्हणून म्हटलं जाऊया मासे पकडू. तर चाललाव मासे पकडू, बघूया भेटतात काय. चला तर जाऊया आणि व्हिडिओ सुरुवात पण करूया. हो बघा इलो. तर दोघ जणच चाललाव, बघूया भेटले तर भेटले. बाटली की एक बाटली काढवांका, चल लवकर. पाण्याचा आवाज येता पण खदूळ इला काय काय माहित. सार्थकाक गेलोय बोलूक, सार्थक गेलो शाळेत. हा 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 खदूळ पाणी इल्लेला, पाणी वाढला पण हा. चल चल लवकर काढ. हा बघा, एवढा पण नाही खदूळ, जास्त पण असा पाणी खदूळ येऊक नाही हा, पण साधारण साधारण खदाळला, जास्त नाही. वरती व्हाळी एक जास्त खदाळला होता, मी येताना बघलेलं देवगड नेले तेव्हा. हय आता काढू काढता पाणी, काढू काढता आणि जाता खाली थंय त्या स्पॉटवर खाली पडात. हा बघा पाणी जास्त पण खदूळ नाही हा, जरा वायच अजून खदूळ हवा होता, पाणी वाढला. खूप काय वाटले. एवढे नाही होत, तो बघ पुढे आहे, तो बघ. एवढे ढवळीत राहाक नको, आतले वरच्या वर बघ. तर मित्रांनो काढू काढला, या बघा पाणी पण आता व्हाळा जास्त झाला.
आताचा खदूळ इला वरना, म्हणजे येता हळूहळू. जास्त लांब नाही जावचा, हयच जावचा खाली, हयतर जाता हो बस. चला धरे काठी धर हातात. चला इला आत्ता शेष्टा बघा, पाणी बघा होय.
दूर टाकते.
तो काढू लावता, पटापट लावून घेऊन दे. माझ्या वर एक लाव, माझ्या खिशात हा. खिशात हा माझ्या. काय नाही दुसरी की घरी. पाणी खादाळला मस्त पैकी. गरी खय इली ती बघ, गरी खय इली बघ. नाही, एवढ्या स्ट्राईक हवी होती एक तरी. काय रे मोठा काय झाला? हा पाणी वाढला, का पायाक येऊन लागूक लागला आता. ही माझी काढ खिशातली, ही का लाव. लाव लवकर, इरड काढलो.
अरे तो लाव ना, नंतर तोडून टाक उरलेलो. गेलो गेलो गेलो. खाली ठेव बाटली, खाली ठेव. अरे ठेव आहे तेरा, लाव. गावला गावला काय
चांगलीच गेली ना. टाक्या नसता तर.
लय गेला आणखी आतमध्ये.
थांब, फोटो काढ एक.
झाला एखादा चेन खाया गांड अशीच ठेवणार.
अय दाखवते ते यादर.
तर मित्रांनो बरंच वेळ झालो, पाणी तर खदूळ पण मासो काय गावत नाही. ती एक वाळे गावली तेवढीच, आणि आता एका एक शेंगटी गावली. आता आपण बघूया काय रे, पाणी लय वाढला होय. हा अडकली नाही, काढू संपले. खया शेंगटी बघू, दाखव. याच्यात काढू काढ. हा
काही पडली मग.
ते गावली, <laughs> वाळे गावली. घेतच चांगले, काढूक नाही गावत. खै गेली आहे ती. दुसरी लागली. मित्रांनो आता जरासा पाणी कमी होता आणि आता जरा मासे गावाक लागले, तेका पण आता काहीतरी गावला काडी की काय बघूया. चला. काय अरे ना नाही तेवढा नका एवढासा पोरता.
ह्याला लहान, लय लहान. बघू सरळ जराशी, लय लहान लहान तयार होता. ठेव
करू लागतं आई तवा. तुला निधी पण खाली काय होती
हय ना, हय इल्लेली दिसली तुका.
गरियन काडे कुठली होती आपण बोल असतो तुला रह आणलेली का
सरळ ठेव, कोट बीट फाडशील. तर मित्रांनो आता हळूहळू गावाक लागला काय नाही काय बघूया जरा काय काय गावचा. संध्याकाळचे 5 वाजले आणि आम्ही जवळपास 3:30 3:15 ला इलेला घरात ना. आता बघा पाणी पण कमी झाला थोडा आणि त्यामुळे मासू जरा गावाक लागलो. काय नाही काय नाही. आता बघा आता पाणी जरा जरा कमी झाला. लय पाणी होता, इतकागत वरती पाणी इल्लेला, या कातळाक वरती होता पाणी, आता कमी झाला हळूहळू. तर बघूया काय काय गावला तर दाखवीनच तुमका. व्हिडिओ करू कोण नसल्यामुळे जरा गडबड होता, कारण तो पण घरे होता आणि मी पण घरे होतोय, त्यामुळे जरा व्हिडिओ दिसत नाहीत काढतले, पण तुमका तिथे भेटतात ते नक्की दाखवीन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 5:30 वाजले आणि मगाचपासून बघू केला तर फक्त तेका थंय 2 काहीतरी शेंगटे काय काडियो काहीतरी काढला ना ते ना, बाकी काय नाही अजूनपर्यंत, माका तरी काय नाही लागला. आयता बघा आयता तर कुर्ला वरती कातळाकडे होता, आयता दिसला. हा कुर्ली आहे ते, पण ते दिसत नाही क्लिअर. ती कातळाक झोमलेली आहे ती. तर आता जस जसा पाऊस कमी झाला तसं पाणी पण कमी झाला आणि आता आमचे काडू पण संपले. पाणी जरा जरा हा खदूळ तो काडू संपले म्हणून गेलो काडू आणू. तो वरती आहे तर पुलार, तर वरती पूल हा, तर वरती पुलावर हा.
तर बघूया अजून थोडा वेळ थांबून, कारण पाणी अजून पण खदूळ हा, तो काय गावला तर गावला. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि बरोच वेळ झालो, काही एक नाही स्ट्राईक पण नाही लागत होती. तरी आणि पाणी पण निवाळला. तर आता जाता घरी, बरोच वेळ झालो आणि थोडेसे गावले मासे बघा. तर हे बघा एवढे मासे गावले आता. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.